मी सत्यजित रामदास, राहणार थेरगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर मी आता पहिल्यांदाच बाग केलेला आहे.
बर बर बर
ह्याच्या आधी म्हणजे नव्हतं कधी, पहिल्यांदा धरलेला आहे.
बर
तर थोडा आम्ही लवकर पण धरला होता. एक दोन वेळा व्यापारी पण आलते बागेत, तर त्यांनी आम्हाला 100 रुपयांनी जागेवर मागितला होता.
बर बर
तर एक 15-20 दिवसापूर्वी. आणि ह्यांचाच आमच्या बावकीचा त्यांचा 158 का काय मागितला होता जागेवर. पण माझा थोडा साईजला कमी माल होता. आता मला लई त्यातला अनुभव नाही, पहिल्यांदाच मी केलं एकट्याने. तर मग तिथं काय दिला नाही आम्ही. तर आज इथं 60 कॅरेट आणले होते, तर त्यातले 2-3 कॅरेट 220 गेलेत, बाकीचं 157 गेलं आहे आणि काही 112 रुपयांनी गेलं आहे. तर मला तिथल्यापेक्षा इथं एकदम योग्य वाटलं बा की तिथं देण्यापेक्षा.
बर बर
आणि ते काय करतायत की 100 ग्रॅम म्हणतायत, पण 105 115पर्यंत ते फेकून देत आहेत आपल्याकडेच रिटर्न, असं होत आहे ते.
बरोबर आहे. शब्द तुमचा महत्वाचा आहे तो की माझे शेजारी पाहुणे बसतात गावडे पाहुणे, 100 ग्रॅमचाच व्यवहार होतो, पण आपल्या बागेत 100 ग्रॅमचा माल बऱ्यापैकी कमीच असतो आणि घेताना ते 130च्याच पुढचा माल घेतात, 140च्या पुढचा, कारण का ते त्यांचं नुकसान कधीच करून घेणार नाही.
हां, जो आपला इकडे टॉपने जाणार आहे तेच ते घेतात त्या रेटने, असं होतंय.
मला सांगा, तुमच्या गुटीच्या भावातच तुमची बाग अख्खी खरेदी केलेली असते, म्हणजे अख्खा वरचा मलाई तर ते अख्खा सिलेक्टेड घेत होतात मार्केटला.
बाग घेतात, हां बरोबर आहे.
तुमचा थ्रिप्स चट्टा हा जो माल आहे खरडा, हा त्यात थोडासा 19-20 निघून जातो, किंवा खरडा जरी कमी रेटमध्ये जात नाही तो सुद्धा चांगल्या रेटमध्ये जातो.
खरडा
पण तुम्हाला दुसरं काही काय अडचण वाटली का रात्री बाजू सकाळपर्यंत?
नाही, अजिबात नाही, सगळ्या सोयी सुविधा आहेत इथे.
बरं, तुम्ही जे शेतकरी मार्केटलाच येत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
त्यांना मी एक सांगू शकतो की तुम्ही जाग्यावर द्या किंवा नका देऊ, पण तुम्ही एक इथं चक्कर मारून बघा.
बस, हा शब्द आहे आमचा.
आणि मी म्हणतो एक आदल्या दिवशी या आणि दुसऱ्या दिवशी माल तोडा, मग तुम्हाला काय वाटतंय बघा, जाग्यावर काय होतंय आणि इथं काय होतंय, फक्त पहा.
बरोबर, हा एक मुद्दाच आहे, कारण अभ्यासू शेतकरी तुम्ही मध्ये पहिलीच बाग पहिलीच वेळ आहे, परंतु तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला अनुभवल्या तुम्ही ह्या तुम्ही नक्कीच अवगत केल्या की जेणेकरून मी बागे जागेवर नाही दिला पण मार्केटला मी माझा अनुभव घेऊन नक्की जाणार आहे.
हां,
त्यासाठी मी मोकळं फिरायला जाणार आहे. मोकळं फिरायला आल्यानंतर तुमचा बागेत माल कसा आहे आणि मार्केटला आल्यानंतर त्याला रेट काय होऊ शकतो त्याचा एक अंदाज मला येणार आहे
मग आपल्या जो बागेत माल आहे त्या क्वालिटीचा माल इथं काय रेटने जातो हे आपल्याला इथं आल्यावर कळतंय.
आणि हा एक अंदाज परफेक्ट आलेला असतो आपल्याला.
हां.
बरोबर. आता मला दादा तुमचं नाव सांगा.
माझे नाव मच्छिंद्र नेमा शिंदे. मी कर्जत तालुक्यातील थेरगावमधील आहे.
बर बर
आमच्याकडे 15 दिवसापूर्वी शेट आलते बागेत आमच्या.
हा, तानाशेट आले होते.
हो आलते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की एक चक्कर मारा. मग आम्ही येतानीच आता माल घेऊन आलो. माल घेऊन आल्याच्या नंतर आमचा पहिला 180 कॅरेट जागेवर घेतले होते व्यापाऱ्यांनी.
बर बर
ते 180 कॅरेटमध्ये त्यांनी 25 रिजेक्शनमध्ये काढले. जे रिजेक्शनचेच माल आणला होता ना आम्ही, तो तिथं त्यांनी 60 रुपयांनी घेतला. ह्यो इथं 110 ते 79 रुपयापर्यंत गेला.
मला सांगा, 79 ते 110 म्हणजे साधारणतः 90 रुपये ॲव्हरेज पडलं तुमचं फार फार.
हा.
आणि ते 60 रुपयाने 1200, 1800, म्हणजे 600 रुपये कॅरेटला तुमचे वाढले, 30 रुपये किलोला वाढले. मला सांगा, जर 30 रुपये किलो ह्या हलक्या मालामध्ये 30 तर वाढत असतील तर चांगल्या मालामध्ये किती वाढतील पैसे? जर तुमचा माल त्या रेट म्हणजे हलका माल जर एवढा चांगला असेल तर चांगला माल किती चांगला असेल
तो त्यातले निम्मे कॅरेट तर चांगलेच काढले होते त्यांनी, त्यातले पण 158 रुपये किलोचा त्यांनी माल चांगला काढला होता त्यातला.
बघा. म्हणजे विचार करा तुम्ही, आज गोळी सुद्धा आज मला वाटतं यांची ना 110 12 नंतर 160 रुपये गेलेली तुमची. जो व्यापारी जागेवर तिथून पुढे माल उचलतो, बरोबर?
हा हा.
मला तुमचं नाव सांगा जरा, बसून सांगा, नाही काय
सुधाकर अंबादास शिंदे, तालुका जिल्हा बीड, राहणार शिवणी.
तुमचा जागेवरचा काय अनुभव असेल तर मला जागेवरचा अनुभव सांगा. आणि मार्केट
10 वर्षापूर्वी माझा असा अनुभव आहे, मी व्यापाऱ्याला बाग दिलता, 6 लाखाला दिलता. त्यांनी टोटल माल घेतला होता त्याने. 10 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो, तर त्यांनी 1 लाख रुपये माझे बुडवले. तेव्हापासून मी बाग देत नाही कधी बी. आपण स्वतः आणायचा भरून आणि इथंच द्यायचा. तर
आज तुम्ही पहिल्यांदाच पुण्याकडे आलेला आहात, बरोबर?
हा हा
तुम्ही इतर मार्केटला कुठे गेला असेल तिथला काय अनुभव सांगा, किंवा जागेवरती कधी बाग दिली असेल जागेवरती, दुसरा उक्ती दिलेली वेगळी, पण जागेवरती दिलं रिजेक्शनचं प्रमाण किती होतं, काय होतं त्या?
हा. आत्ता सुद्धा माहीत होता माझा बाग 115 माहीत होता, पण मी त्यांना म्हणलं काय मला द्यायचा नाही, ऐकायचा नाही मला.
हा हा तुम्ही बोलत राहा, मी तुमच्या ॲव्हरेज काढतो.
हा,
ए यांचं ॲव्हरेज आहे बाळा, बिडवण्याचं ॲव्हरेज आहे.
का तर त्यांना देऊन उपयोगच नाही. आपण कधी बी मार्केटलाच आणायला पाहिजे. आणि ह्या मोबाईलपासून TD चौधरीचा इतका फायदा झाला आहे की देव मानायला हरकत नाही. का तर शेतकरी सर्व शेतकरी साधारण शेतकरी, काही शिकलेले असतात, काही शिकलेले नसते, पण त्याला अनुभव आला इथं. इथं खरं काय चाललंय तर मोबाईलवरच कळतं, ह्या चॅनलवर नंबर 1 आहे.
यूट्यूब चॅनलमुळं.
तुम्ही यूट्यूब चॅनल पाहता, तानाशाची क्लिप पाहता, निलावाची क्लिप पाहता, हा सगळा अनुभव तुम्ही घेत असता.
हा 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 हा
आज तुम्ही इथं पहिल्यांदा आला, तुमची पट्टी आता यांची शेतीचं नाव सांगतो, शिंदे सुधाकर अंबादास, तुमचं नाव आहे का?
हो
मुक्काम पोस्ट शिवणे, तालुका बीड, जिल्हा बीड.
हा हा हा.
तुम्हीच आहात ना? एक युट्यूबला आवर्जून दाखवा आहे. आणि यांची पट्टी आज किती कॅरेट आणणार तुम्ही? 111.
आखी हा 108.
111 कॅरेटची पट्टी आपण क्लोज करून दाखव. पट्टीची अमाऊंट क्लोज कर. 3,52,292 यांच्यासाठी टाळ्या वाजवा. 3,52,292 रुपये. भाऊ एक दोन मिनिटं ये ना. 3,52,292 रुपये पट्टी लागलेली आहे. पहिल्यांदा सांगतो, 100 किती 15 बाग मागितली होती, त्याच्यातनं माल रिजेक्ट झाला असता तुमच्या हातात तो फार फार तर 95 रुपये पडला असता, 90 100 पण नाही.
हा हा.
आज सरसकट ॲव्हरेज यांचं 163 रुपये किलो बसलेलं आहे. 163 सरसकट.
आणि चांगल्या मालाचे ॲव्हरेज 240 रुपये बसले. जर आपण वरचा माल जो व्यापारी घेतो एक्सपोर्टवाला, त्याचं 240 रुपये ॲव्हरेज बसलेले आहे. मला सांगा, एवढं जर जागेवरती लुटत असतील तर काय कसा शेतकरी जगल? आज त्यांनी जरी आम्हाला देव माणूस मानला असेल तर आम्ही तर सेवक आहोत तुमचे, आम्ही मालक नाही. तुम्ही माल घेऊन आला की आम्ही तुमची सेवाच करायला बसलेलो होतो. एक आनंद वाटतो निलाव करताना सुद्धा आम्हाला सुद्धा.
हां
मी निलाव करण्याच्या अगोदर सांगितलं की तुम्ही 2 लॉट करा, मला माल तुमचा अजून फास्ट विकायचा आहे.
हां म्हणलं. हां
आजही आपण कमी विकलेला नाही, आजही चांगला रेट विकलेला आहे,
मी त्यांना
हां
परंतु आपण जर अजून 2 लॉट केले की अजून वाढवला माल, 2 लॉट 3 लॉट केले, 50-50 लॉट केले, तर तुमचा माल अजूनही आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे.
मी म्हणलं 50-50 लॉट करा.
आलं लक्षात? त्याच्यामुळं आज आपण पाहिलं असेल की 117 160 म्हणजे 117 म्हणजे 28 कॅरेट माल तो कमीच निघतो आपल्याकडे. लक्षात घ्या, आमची निवड जी आहे ह्या निवडवरती सगळी गंमत असते, लक्षात ठेवा. निवडमध्ये जर तुमची गडबड झाली तर तुमच्या रेटला काही महत्व नाहीये. तुमची जी निवड आहे ही निवड हे मधल्या राशीमध्ये वाढली पाहिजे. मधल्या राशीतला रेट जर वाढला तर तुमची सरासरी बसते. आज आपण पाहिलं असेल 28 कॅरेट यांचे 117 रुपयाने गेलेले आहेत. 44 कॅरेट 160 रुपये, 160 रुपये. 28 कॅरेट 225 रुपये. किती गेलेत?
225, 225 रुपये.
त्यांच्या तोंडातून ऐका, हे तुम्हीच सांगा आता क्लिपमध्ये कसे कसे तुमचा रेट गेलेला आहे. 160 पासून पुढे सांगा किती कॅरेट गेले ते. इथं कॅरेट आहे बघा, कॅरेट संख्या इथं मांडली बघा, दिसते का?
नाही त्यांच्या लक्षात.
हा हे बघा, 44 28 6 6 1 28 कॅरेट 117, 44 कॅरेट 160, 28 कॅरेट 225, 6 कॅरेट 290. आणि जो जम्बो गेला होता जम्बो तो 400 रुपये किलो गेलेला आहे. 400 रुपये किलो. की जे परवा दिवशी आमच्या K. D. Choudhary शेटनी आमच्या मामांनी सांगितलं होतं की डाळिंब एक 2-3 दिवसात 500 रुपये किलो जाणार आहे, आज 400 रुपये गेलेले आणि थोड्या दिवसामध्ये ते सुद्धा 500 जाईल. काळजी करायचं कारण नाही, शेतकऱ्यांना चांगले दिवस आहेत. फक्त सध्या मी सांगितलं तसं किंवा ताना शेटनी सांगितलं तसं आज गणपतीला माल चालणार नव्हते, हलके कवळे ते माल विकलेले नाहीयेत, ते उद्या सुद्धा तुम्ही काढू नका असे माल की जेणेकरून आपल्या मालाचं भाडं सुद्धा निघणार नाही, असं नको व्हायला. आज आपण क्लिपमध्ये सांगितल्यामुळे हलके मालाचं प्रमाण कमी राहिलं, त्यामुळे एक शेतकरी बांधवांना एक चांगलं बाकीच्या मालाला डिमांड चांगलं राहिलं. मला तुम्ही पण नवीन आलात बरोबर, आज तुम्ही इथं नवीन आहेत, मला सांगा जे शेतकरी जागेवरती तुमच्या भागामध्ये असतील किंवा इतर कुठे महाराष्ट्रात असतील अशांनी काय केलं पाहिजे?
हां, त्यांनी पुण्याला एक दिवस मुक्कामाला यायला पाहिजे, आडती बघायला पाहिजे काय भाव आहेत काय नाही, आणि नंतर माल आणायला पाहिजे. तसं तर मीच सांगू शकतो आमच्या गाववाल्याला, बाजूवाल्याला, ते विचारणार मला, मी तेवढं सहकार्य करणारच तुम्हाला, इथंच जा बाबा आणि इथंच माल नाही असं म्हणणार.
मी नक्कीच तुमचा धन्यवाद मानेल की तुम्हाला इथं आल्यानंतर एक काहीतरी वेगळं जाणवलं म्हणून तुम्ही त्यामध्ये सांगितलं की इथं तुम्ही पुण्याकडेच जावा, मुक्कामाला जावा, हे 100% मला आनंद वाटला आम्हाला. मला तुमचंही नवीनच आहेत ना, नाव सांगा.
हा नाही. प्रमोद नामदेव कुदळे, बारामती, डोरलेवाडी.
हां, बरं, तुमचा काय अनुभव आहे रात्रीपासून सकाळपर्यंत किंवा जागेतला बागेतला मार्केटचा काय अनुभव होता?
मी बाग आहे ना 160 रुपयांनी जागेवर दिली होती, तर माझा माल भरपूर राहिला आहे मागं.
हा नाही कोणा.
ते एक तो माल भरपूर राहिला, मी स्टॉप केलं ते राहिल्यामुळं, आणि तो राहिलेला माल मी घेऊन आलो इथं.
160 रुपयांनी दिले होते.
बर बर बर.
60 कॅरेट आणले होते, तर चांगले गेलेत माझे.
रिजेक्शन लय काढलं, भरपूर काढलं.
रिजेक्शनला भरपूर काढलेलं होतं.
मग आम्ही बाग हार्वेस्टिंग करायचीच बंद केली. एक गाडी दिली त्यांना, त्यांचं रिजेक्शन बघून गाडी बंद करून टाकली आणि राहिलेला माल एक गाडी त्यांची मोकळी लावली तिकडे.
बस एक गाडी दिली, बंद केली, एक गाडी मोकळी लावली, मोकळी लावली गाडी.
मला सांगा, एवढी 6 महिने आपण कष्ट करायचं आणि आपल्या मालाची हेळसांड करायची, मला सांगा हे तुम्हाला पटतं का?
हेल्थ नाही नाही.
इथं आल्यानंतर तुमचा माल मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला इज्जतमध्येच व्यापाऱ्याला आपण विकून जातो. शेतकऱ्याला एक वेळ चेहऱ्यावरचं तुमचं जे समाधान आहे हे समाधान आम्हाला कुठेतरी आनंद देऊन जातं. आपण शेतकऱ्याची फसवणूक कुठेही करत नाही. आपण जे काय असेल ते क्लिपमध्ये आपण सांगतो की माल कधी काढायचा, कधी थांबवायचा, कधी तोडायचा, हे आपण सांगितल्यामुळे जे आजपर्यंत शेतकरी बांधवांना रेट मिळाले. आता यांचाही माल मला सांगा ना, 150 यावर 167 रुपये जातो, 163 रुपये बसले, म्हणजे किलो मागं 50 ह्याच्यामध्ये वाढले, सरसकटमध्ये वाढले. जर जागेवरचं ॲव्हरेज आपण जर केलं असतं तर 75-80 रुपयांची किलोला वाढले, आज किलोला वाढलेले आहेत. परवा दिवशी 100 रुपये वाढले किलोला एक जणांचे. त्यामुळे अशी फसवणूक होऊ नये म्हणून आपण यूट्यूब चॅनल पाहिलं पाहिजे आणि मोकळ्या एकदा मार्केटला फिरायला आलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.